गणगण गणातभोवतीच्या गजरात आणि लाखो भाविक भक्तांच्या रामनामाच्या गजरात विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे श्रीरामनवमीचा उत्सवानिमित्त लाखो भाविक शेगावात दाखल झाले आहेत. संपूर्ण राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक कालपासून शेगाव येथे येत आहेत. सातशे पन्नासपेक्षा अधिक भजनी दिंड्या शेगावात दाखल झाल्या आहेत. श्री संत गजानन महाराज जेव्हापासून शेगावमध्ये आले होते तेव्हापासूनच शेगावात रामनवमी उत्सव साजरा केला जातो. तेव्हापासून आजपर्यंत अव्याहतपणे हा उत्सव सुरूच आहे. शेगाव संत गजानन महाराज नगरी रामनवमीचा उत्सव निमित्त भाविकांचा जनसागर पाहायला मिळत आहे. संस्थांच्या व्यवस्थापकांकडून रात्रीपासूनच भक्तांसाठी मंदिरे खुले ठेवण्यात आली असून सर्व भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व भक्तांना लवकर व शिस्तीत दर्शन घेता यावे याकरिता सुरळीत व्यवस्था मंदिरच्या वतीने करण्यात आली आहे. ठिकठिकाणी मंदिरचे सेवाधारी उभे असताना दिसत आहेत. तसेच श्रीराम नवमीच्या उत्सवानिमित्त संतनगरी शेगाव सजली असून सर्व मुख्य रस्त्यांवर भगवामय वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या दर्शनासाठी तीन तासांचा कालावधी लागत असून मागील चोवीस तासांपासून मंदिर भाविकांकरिता खुले करण्यात आलेले आहे. दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सवाचा मुख्य सोहळा संस्थांच्या वतीने हर्षोल्लासात साजरा झाला. मुख्य दर्शनाकरिता वीस मिनिटांचा कालावधी लागत आहे. प्रशासनाच्या वतीने सुद्धा भाविकांची गर्दी पाहता पोलिसांचा चोख बंदोबस्त जागोजागी लावण्यात आलेला आहे. मागील दोन वर्षांच्या कोरोना निर्बंधानंतर प्रथमच लाखोंच्या संख्येने भाविक विदर्भाच्या पंढरीची श्री संत गजानन महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करण्याकरिता दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पारंपरिक पाल लावून इथे यात्रा भरण्यात आलेली आहे. यामध्ये घरगुती उपयोगी साहित्य, लाकडी साहित्य, फुटाणे, रेवडी, दाणे याचा प्रसाद देखील इथे आज पाहण्यास मिळत आहे. संपूर्ण मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. दिवसभर कीर्तन, प्रवचन हे देखील मोठ्या प्रमाणात येथे चालत आहे. त्याचा थेट आढावा घेतलाय विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी शेगाव येथून.
सद्गुणांचे ऐश्वर्य प्रभू रामचंद्र. विदर्भ पंढरी श्री संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये रामनवमीचा उत्सव हा मोठ्या हर्ष उल्हासात दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. आज आपण पाहू शकता मंदिरामध्ये जवळजवळ लाखो भाविकांची मंदी आळी आलेली आहे. येथे गजानन महाराज मंदिरामध्ये दर्शनाकरता भाविकांनी एकच मांदी आळी केलेली आहे. प्रत्येक भक्त जणू गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता येथे आलेला आहे आणि आनंद जो आहे दोन वर्षानंतर कोरोनाच्या नंतर जो भाविकांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत आहे तो एक वेगळाच आनंद दिसत आहे. जवळजवळ लाईनमध्ये लागल्यानंतर मंदिरात आल्यानंतर तीन तासाचा वेळ येथे दर्शनाकरता लागून राहिलेला आहे.
तरी शिस्त आणि स्वच्छता याबद्दल गजानन महाराज मंदिरांचा जो उल्लेख नेहमी होतो ती आज येथे सुद्धा दिसून येत आहे.
आम्ही जय हरी जय हरी.
जय हरी माऊली, जय गजानन.
आम्ही माऊली वाशिम जिल्ह्यातून प्रति आळंदी सोनखास इथून आ- पालखी आणलेली आहे माऊली.
आम्ही वाशिम जिल्ह्यातून आलो
आता कोरोनानंतर आम्हाला पालखी दोन वर्ष आणता आली नाही, तर यावर्षी आम्ही पालखीचा खूप आनंद घेतला माऊली. खूप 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 आनंद आला आम्हाला खूप. अं,
आणि इथून पुढे असंच अं, चालू राहील माऊली.
असाच आमचं चालू राहील माऊली. आणि रामनवमीची खूप यात्रा भरली माऊली यावर्षी. दोन वर्ष आम्हाला करमलं नाही यात्रा नसल्याबद्दल. यावेळेस आम्ही खूप आनंद लुटला. जय गजानन.
आज मन समाधानी आहे.
मन समाधानी आहे. जय गजानन, जय जय गजानन.
कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.